हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. आयुष हो दिए रिमोट, आवाज म्यूट कर दिए, मंदी कर दे. चला, संध्याकाळचा टायमिंग झालेला आहे. मस्तपैकी चहा बनवणार आहे आता. आणि डाळ तर तुम्हाला माहिती आहे, मी सकाळी भिजाय शिजायला टाकली होती. हा, तर आज आपल्याला बनवायची आहे मस्तपैकी मस्तपैकी पुरणपोळी बनवायची आज. हा, स्पेशल मध्ये. पाणी हो का असं रोज गरम होत असते आमचं. हा का पाणी पाणी गरम व्हायला लागले रवीनाला आंघोळीला. हम्म तर आता दुपारी इकडे ना ऊन चांगलं निघतं. सकाळ सकाळ लय थंडी. काय हे शिमला कुल्लू मनाली जवळ आहे ना, त्यांनी सगळं बर्फाचं सगळं सकाळ सकाळ असं झाकळ असतंय. बारा एक दोन वाजता, आता वाजलेले आहेत मला वाटतं तीन सव्वा तीन असं काहीतरी झालंय. तर आहे ना ह्या टायमाला आहे ना असं ऊन थोडंसं पडतं ऊन, त्या उन्हामुळं मग आपलं मस्तपैकी आता रवीना आंघोळ करणार आहे छानपैकी. आता मी बनवती स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये मी हरभऱ्याची डाळ भिजाय घातलेली आहे. आणि तुम्हाला हे दिसत असेल ना माझे हे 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 आता मी व्हिडिओ बनवल्यात साडी घालून. हम्म आता मी आहे ना काही असे केस फेस हे सगळं असं करून जरा हे असं घालून फिलून हे का, तर मी व्हिडिओ बनवल्यात. व्हिडिओ म्हणजे तेच आपलं गाण्याचं हो. तर त्याच्यामुळे काय काढलं नाही. मग मला तर स्वयंपाकाला सुरुवात केल्यावर कराव, त्याच्यामुळे अशी बसली. <laughs> तर चला आता करते स्वयंपाक. हा, आणि आहे ना माझे छोटे छोटे व्हिडिओ आहेत, mini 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 video आहेत, जाऊन बघा बरं का. हा, मस्त ऍक्टिंग केलेली गाण्याची त्याच्यावर, छानपैकी गाण्याची ऍक्टिंग केली आहे बघा, बघा जाऊ ना. हा, चला आता स्वयंपाक करते आणि दाखवते तुम्हाला. लाईट गेली. तर चला ह्या का मस्तपैकी मी आहे ना सुरुवातच केली ती स्वयंपाकाला. मग मग म्हणलं लहान बाबा फोन म्हणलं, मग लगेच आपण आहे ना व्हिडिओ पण करू थोडा शूट. तर हे बघा मस्त डाळ भिजाय घात शिजाय घातली होती म्हणजे, आणि चांगली फुटूस तवर शिजली. हे बघा दिसत असेल तुम्हाला बघा, चांगली फुटूस तर शिजली. आणि ह्याचं आहे ना हे आल काय म्हणतात ते आलन, ह्याला काय म्हणतात, आलनच म्हणतात ना? नाही आलन नाही म्हणतात, येळायचं पाणी काढायचं. हे बघा मस्त डाळ फुटली आहे बघा, हरभऱ्याची डाळ चांगले फुटूस तवर शिजवली. हे का का. तर आता मी ह्याचं आमटीसाठी पाणी काढून घेणार आहे. हे सगळं मस्त तेल लावून आणि आहे ना हळदी टाकून मस्त शिजून घेतलं होतं. आता ह्याचं पाणी मी ह्याच्यात काढते, म्हणजे आपल्याला येळ येळ्या येळ येळ्याची आमटी काय म्हणतात ते आमटी बनवायसाठी काढणार आहे पाणी ह्याचं. हा घेते काढून. चला आता हो का मस्त सूट सूट घेतलेली आहे, हे का हे बडीशेप घेतलेली आहे आणि इथं इलायची काढायला लागली रवीना. मस्त इलायची, सूट आणि बडीशेप. हे का आता हे वाटून जरा आबाड दोबाड ह्यात टाकणार आहे मी डाळ आणि गूळ. हा डाळ आणि गूळ. आता हे मग ह्याच्यात मस्त शिजवायचं, अजून एकदा मस्त परतून घ्यायचं. तर आता घेते वाटून ह्या. चला आता ह्या का मस्त सूट, इलायची आणि बडीशेप टाकून घेतले. आता गॅसवर ठेवते मी. आता मस्त परतून घेते बघा. लय मोठं एक किलोचं झालंय आता हे. लय मोठे पोळे बनवणार आहे आज, पुरणपोळी. चला आता मस्त हा गुळवणी गुळवणी व्हायला लागलेली आहे. पुरण आपलं मस्तपैकी व्हायला लागलेलं आहे. हा पुरण आणि हिथं आपलं आळ ह्याचं पाणी आमटीचं आमटीचं आळण काय म्हणतात ते. आणि इथं आपलं आमटीचं वाटण काढलंय. आमटीचं वाटण गोळा, नारळ, चण्याची डाळ, हिरवी मिरची, लसण, अद्रक, कांदा, धनिया आणि अजून खडा मसाला पण आहे. आणि इथं आपण बेसन ह्याचं भज्यासाठी बेसन पण करून ठेवलेलं आहे. तर हे असं चाललेलं आहे एकंदरीत. इथं आमचं चहा प्यायचं चाललेलं आहे झिंगाटचं. हे बघा, हे बघा त्या दूध टाकलेलं आहे. हे बघा ताती आहे, ताती हे बघा, ताती आहे, ताती. ते म्हणतोय ताती आहे मा, ताती आहे, चाय ताती आहे, थंडी ओलांडते. आणि तिकडं आमचं लसणाचं पाकळी असते ना ते पाला, लसणाच्या वरचं बक्कल खायचं चाललेलं आहे. हाय बाई आणवडे ओ पुव आणि हा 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 के ये चहा. अच्छा चहा थंडी. चला आता त्याला गार करून देते चहा. तर एकंदरीत हा भात पण काढलेला आहे, शिजायला टाकते आता भात. पुरगी आली, पुरगी आली, पुरगी आली, पुरगी आली, पुरगी. आता ती माझ्याकडे मी नाही का दाखवली तिला. हो का आलं, हो का आलं, हो का माझ्याकडे, हो का आलं, हो कसं आलं, हो का पिल्लू कसं आलं आमचं पिल्लू. अनुडे अये आवडी, हा का आवडी. काल मस्त सकाळी ना तिला मालिश करून करून आंघोळ घातलेली, मालिश करू करू आंघोळ घातली आज काल तिला मस्त. हे का आता घेऊन बसली मी तिला. चला आता चालले आमचा असा राडा. हो का हो गो बाबा, हो गो बाबा, हो गो बाबा, हो गो बाबा. अन्वी ओली बाई. हा हाय करते, हाय तू कर, तू कर, हाय हाय. हा दोन. चला आता चहा रवीना टाकते, तांदूळ आणते धुवून, तांदूळ घालते शिजायला. आज आहे मस्त पुरणाचा स्वयंपाक, संपूर्ण स्वयंपाक येणार आहे आज आहे पुरणपोळीचा. आज रवीना आलेली आहे, रवीनाची पोरं आलेली आहेत आमच्याकडं. हा त्याच्यामुळं आहे ना अन्वी, मग हा म्हण तू म्हण. हम्म वा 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 वा. तू कर दे वा, हाय कर दे, हाय करते, हाय हाय आओ तर आओ बाय बाय. चला आता, चला आता हो का मस्त आता कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि आपण बनवायच्यात भजी. मस्तपैकी भजी बनवायचं चाललेलं आहे. भात आपलं झालेला आहे. हा आणि वाटण काढलेलं आहे आमटीचं. हो का आमटीचं वाटण काढलेलं आहे छानपैकी. आता बनवायचे आमटी ह्याच्यात. आता मी बनवते मस्तपैकी भजी, कांदा भजी. चला आता मस्त भजी लागलेली आहे बनवायला. हो का है ना, चालल्यात ना मस्त. पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक बनवणार आहे बघा मी, काय सुद्धा ठेवणार नाही पोरीसाठी. हो का पोरगी मस्त खाऊन जाईल, जेवायला पण बरं वाटेल है ना. पोर ती हा का असे मस्त कांदा भजी कसे झालेत कांदा भजी बघा. ह्यात तिखट काय टाकलेलं नाही बघा, कोथमीर आहे हे, पोरं खायच्यात म्हणून आहे ना तिखट नाही टाकलेलं मी, म्हणजे पोरांना पण खायला होईल ना. हा शेवटच्या गाण्यात मात्र तिखट टाकणार मी हिरव्या मिरच्या लय मोठ्या, कारण मग ते मला तिखट लागतं. <laughs> बाकीच्यांना तर हे का असे बनवल्यात मस्त भजी, गोल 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 कांदा भजी. या मस्त पैकी कांदा भजी खायला. हा पुरणपोळ्याच्या कांदा भजी चालेल आता घेते करू ना मी मस्त. का एवढे आहेत अजून, आणि अजून पापड पण बनवायचे आहेत. हा चला आता हे बघा मस्त पैकी पुरण आपलं कसं शिजलंय मस्त गद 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 करून शिजलं का नाही. आता थोडस थंड करते ह्याला, मस्त वाटण करू आपण ह्याचं पुरणाचं, आणि मग आपण बनवू पुरणपोळी. हम्म मग पुरणपोळी बनवायची. छान झाले आता. हे का माझ्या भजी पण बनवायचे चालले. हे का मस्त भजी बनवल्यात बघा, कसे बनवल्यात भजी, छानपैकी बनवल्यात ना.
आणि आता ह्या का पुरणपोळी मस्त आता झालं. चला आता मस्त चाललेले आपल्या भजी झाले हो का. आता मी बनवते छानपैकी कुरडया पापड्या. हम्म कुरड्या पापड्या का मस्त बनवायचं चाललेलं आहे हे का. कुरड्या पापड्या बनवल्या ना म्हणजे आमटीला फोडणी द्यायची आणि पुरणपोळी बनवायची, झालंच मग. घेते बनवून आता मस्त हे का असं बनवायचं चाललंय बघा हे का. चला आता ह्या का मस्त आमटी बनवायची चाललंय, कटाची आमटी. हम्म आमटी झाली, गोळवणी झाली, कुरड्या पापड्या झाल्या, भज झालं, अजून काय म्हणतात ते, हा गुळवणी हे ते सगळं झालं. आता रवीनाथ चाललंय हो का. हे आमच्याकडं आम्ही हे केलं, दाखव का हातातले हे, हे बघा ह्यानी रवीना असं पुरण करायला लागली, तयार झाले पुरण पण तयार छानपैकी. आता राहिल्यात पोळ्या. पोळ्यासाठी आपण मस्त का पीठ मळून ठेवलेलं आहे. आता राहिल्यात फक्त पोळ्या. तर असा झाला आपला मस्तपैकी पुरणपोळीचा स्वयंपाक झाला का नाही जगपाक मस्तपैकी छानपैकी. आणि पोरांचं मस्त एवढं बोलायला एवढं चाललंय एवढं चाललंय लय चाललंय. दिवाबत्ती पण नाही झालेली अजून माझी मंदिराची राहिलेली आहे. पहिलं भोग लावतील, पहिलं पोरांना जेवाय देणार आहे मस्तपैकी. चाललंय खेळणं त्यांचं. आवाज येत असेल ना तुम्हाला पोरांचा? मस्त कटाची आमटी बनवायला लागलेली आहे. झालं ना, चाललंय चांगलं मस्त बनवायचं. ह्या आपल्या कुरड्या पापड्या सुद्धा झालेल्या आहेत. आणि आमची अन्वी कशी खेळायला लागल्या काका. अनवडे हो बाई, अले ले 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 ले, और आजा आजा आजा, आई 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 ओले बाई. चला आता घेते बनवून. चला आता का मस्त पैकी आपलं चाललंय पोळे बनवायचं आणि संगच देवाला पण निवद चाललाय दाखवायचा.
संगच देवाला निवद पण चाललेला आहे, संगच पोळ्या पण चाललेल्या आहेत, कारण पोरांना पण जेवायचंय ना त्यांना सुद्धा. त्याच्यामुळे ह्या का आपली पोळी बघा कशी फुगली का, हयो <laughs> फुगायला लागले रे ना, फुगली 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 पोळी फुगली आपली. बघा कशी फुगली पुरणपोळी, कशी फुगली फुगली गड्या, मस्त फुगली. हरियाणामध्ये पण पुरणपोळ्या फुगत्यात बर का. हा पीठ कसं का असं पीठ ते याचा हरियाणामध्ये का माहितीये का मी असं म्हणते, हरियाणामध्ये जे पीठ आहे ना ते मोठाडा असतं, मोठं मोठं, ते रोट्याचं असतं. हा तर मला तेच असं असं वाटलं होतं, होती का नाही, होती का नाही, होती का नाही, पण झाली ओके मध्ये झाली. बघा पुरणपोळी आपली कशी फुगली, वाव मस्त छान झाली, छान झाली, छान झाली, छान झाली.
एवढंच बनवलं ना, एवढंच बनवलेलं आहे.
हा हा ह्या का निवद पण चालू, हा का निवद मस्त मंदिरामध्ये पहिला निवद आणि एक तुळशीला, एक तुळशीला. हा हा तेवढंच असतं. रवीना म्हणती मम्मी निवद असाच बास का, म्हणलं हा. हे का पुरणपोळ्या चालल्यात बनवायच्या. ऋषीचं चाललंय, ऋषी हाय कर दे.
हाय.
आणि बघा कुठे बसली.
बघते ती पण.
हा ह्या का ठेवलं बघा निवद, निवद पण ठेवलेला आहे. आणि अन्वी का तिथंच बसली. त्या का अन्वी, जय बाप्पा, जय बाप्पा.
जय बाप्पा.
ऋषीने आंघोळ करून आत्ता आंघोळ केली आणि कामावरून आलाय तो, कामावरून आला आंघोळ केली. हो का आता निवद दाखवला. आता ही पोरांना जेवाय वाढते बघा रवीना, वाढ रवीना जेवाय पोरांना पहिलं. धर हो वाढ बरं त्यांना. हे का अशी आमटी व्हायला लागली मी मस्तपैकी, अशी आमटी चालू आहे छान. आणि
आली
हे का भजी
हाँ बन गया.
ले रवीना. हा का आणि हे
हाँ चिकन बन गई.
मम्मी ये क्या है मम्मा?
हे दिलेलं आहे चीज मग.
मीठी रोटी.
हा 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 अजून अजून हा के था यो के था
चावल चावल पकौड़े
जय बाप्पा.
बघती ती सुद्धा बघती.
हो गए दाल
हे का
है नहीं
हाँ, और पापड़. पूरन पोळी पसंद कोणी.
हम पसंद हम
त्या का कसं करतय कसं करतय त्या का.
मीठी नहीं जाता कमी.
आणि इकडे हे बघा, हे का हे का
टन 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 टन.
चाललंय रवीनाचं जेवण वाढायचं. हा चला आता मस्तपैकी हो का पुरणपोळ्या चाललेल्या आहेत बनवायच्या. आता काय माहिती दाखवते तुम्हाला. इथं पुरणपोळ्या चालल्यात छानपैकी आणि इकडं आमच्या पंक्ती पडल्यात. हा एकदा मंदिराचं झालं ना हा का असं की मग अशा पंक्ती असतात आमच्या. हे बघा हे का तिकडं पण बसले घेऊन गप्पा मारतात दोघं भावांच्या गप्पा पण चालल्यात.
एकदम
हा आणि इथं माझा स्वयंपाक चाललाय, तिथं त्यांचं जेवण चाललंय आणि इथं त्याच्या मम्मीचं पण चाललंय. ह्या का असं खात्यात गुळवणी, पुरणपोळी, मस्त तुपाची धार आणि संगच काय हे भजी, संगच कुरड्या पापड्या. रवीना तर घेऊन बसलेली पूर्णपणे. या बोलव जेवायला सगळेजण.
या जेवायला
मी तर पूर्ण घेऊन बसलेली जेवायला म्हणाव. महारा महाराष्ट्र कुठल्या महाराष्ट्राचं जेवण जेवायला लागले म्हणावं मी.
तिकडचं जे- तिकडचं जेवण महाराष्ट्राचं.
हा आणि तिची पोरगी तिला जेवण देत नाहीये,
हा.
पिला
तिची पोरगी तिला जेवण करून देत नाही.
पिला
अन्वी
अब ना बनना
हा ही अन्वी जेवण करून देत नाही.
यो तो अनवी बनना है
अन्वी लागली रडायला. हा तेव्हा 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 कुठं हे घे कुठं ते घे.
सीधा बोल पानी
संगच मामाचं पण काहीतरी चाललेलं आहे. ऋषी मामाचं पापड, त्याचं पापड चाललंय.
ए यो हम्म हम्म
असं आमच्या इथं पंगत बसलेली आहे बघा जेवणाची.
पानी खाना नहीं तो पानी नुकर हम्म
तर या तुम्ही पण जेवायला चला. आणि कसा वाटतो आपला व्हिडिओ ते पण सांगा. आज मस्तपैकी पुरणपोळ्याचा स्वयंपाक चालू आहे. बघा असं पुरण वाटलेलं आहे रवीनाने, कारण आमच्याकडे मशीन नाहीये पुरणाची. खरं जर म्हणलं ना तुम्हाला सांगायचं म्हणजे आमच्याकडं हरियाणामध्ये इकडं पुरणाची मशीन नाहीये. तर आपलं ह्या का असं केलंय, असं केली आपलं पुरणपोळी तर खायची, मशीन तर नाहीये, मग काय करायचं? हा का असं करायचं. हा पण बनवायचा नादच पुरा केला का रवीनाने आज. चाललंय. ह्या का तिचे पोरग ठोका कसं बसलं
बाय बाय मैं चावल खाऊंगी.
अनवडा आवडी आवले बाई. चाललंय आता अशी जेवण चाललेली आहे सगळ्यांची मस्तपैकी. आणि आपण आता घेते बनवून मी, कारण आता मला लय बनवायचं अजून. हो का असं आमटी पण चाललेली चांगली, कटाची आमटी चांगली शिजवली बघा. हो का मस्तपैकी आमटी झालेली आहे आणि अजून शिजून देणार आहे चांगल्या वाणी है ना.
पकौड़ा मैं
अशी आमटी मस्त मोठं लट पातीला भर बनवली या. हम्म.
थोड़ा गलत थोड़ा है मम्मी.
चला आता भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते पण सांगा. चालले आता माझं दमादमाने स्वयंपाक करायचं. पोरांची चाललेले सगळ्यांची जेवण, रवीनाची रवीनाच्या पोरांची चालले.
मैं रोटी खाता जाऊंगा, ठीक है?
हो का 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 अशी जेवण चालू आहेत बघा आमची जोरात.
मैं तो दूध जाऊंगा तो तू रोटी खा ले.
कोणीच बोलू नका आम्हाला आता, आता आम्हाला कोणी बोलू नका. हा आता आमचं जेवण चाललेलं आहे मस्त पैकी.
और एक
हो का ह्या भज्या ह्याच्यामध्ये ना माझ्यात मिरची नाही टाकली, म्हणलं पोरगी खायले कधी, तेव्हा का पोरगी बघा. असं जेवण कोण जेवत सांगा. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हा अन्वीचं आमचं जेवण चाललेलं आहे.
कौन खावे?
हो का हो का.
खाओ.
चला आता मस्तपैकी. नाही राहू दे राहू दे राहू दे राहू दे, फोन ना काय नाही होत. चला आता का मस्त जेवण चाललेलं आहे. ऋषीचं ताट केलेलं आहे बरं का मी. आमटी मस्त गुळवणी, दूध सुद्धा आहे बरं का. हा दूध पण आहे. आणि पुरणपोळी, ऋषी घेत नाही दूध.
दूध नाही.
कुरडई पापडी, मस्त भजी आणि राईस. तर आजचं ताट आपलं ऋषीचं आहे बघा हे. कारण रोहन आता आलेलं नाही. रवीनाचं, रवीनाच्या पोरांचं, हे ऋषीचं जेवण, सगळ्यांची जेवण झाल्यात. आता राहिलोय कोण? मी आणि रोहन. तर रोहन अजून आलेला नाहीये. रोहन येणार आहे रात्री नऊ वाजता, नऊ साडे नऊ वाजता.
हाय, या सगळे जेवायला, जेवण करायला.
पुरण पुरणपोळीचा स्वयंपाक आहे आज.
पुरणपोळी, आमटी, भात
हा का तिकडं कसं हस.
आणि हे ते गुळवणी,
हा गुळवणी. तू सांग इकडं इकडं हसतंय बघ कसं
भजी.
कसं हसलं बघितलं का? तर चला या का मस्तपैकी आज चाललंय जेवण ऋषूचं. ठीक आहे, या तुम्ही पण जेवायला. आणि कसा वाटला आजचा आपला मस्तपैकी स्वयंपाक ते पण सांगा छानपैकी. हे बघा हे असे भजी बनवल्यात, हे तिखट भजी, दोन डाळचे भजी आहेत बरं का. हे फिक्के, हे तिखट. हम्म आणि हे कुरड्या पापड्या आणि हे गुळवणे.
बढ़िया बन गया,
हा
बढ़िया बन गया.
बढिया.
हम्म.
आणि हे राईस आणि ह्या पुरणपोळ्या. आणि इकडे अजून आमटी, कटाची आमटी आपली शिस्तीच आहे अजून. दाखवू का? मस्त कडली बघा. हा आता बंदच कर दे ना रवीना. चला आता घ्या सगळ्यांनी काळजी. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. ऋषीच चाललेलं आहे जेवण. हम्म. आणि तुम्ही पण या जेवायला, बोलव रे एकदा अजून.
या सगळे जेवण करायला.